कोपरगाव शहरात कोयटे परिवाराच्या वतीने गौरी गणपती सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे गौराई आगमनाच्या निमित्ताने कोयटे परिवाराच्या वतीने प्रभू श्रीराम सीतामाता श्रीराम मंदिर रामलल्ला यांच्यासह रामायणमधील विविध प्रसंगांचा आकर्षक असा देखावा साकार करण्यात येऊन भक्तिभावाने गौरी गणपतीसह प्रभू श्रीराम सीतामाता यांची मनोभावे पूजा करण्यात आली आहे प्रत्येकाने प्रभू श्रीराम यांचा आदर्श आपल्या जीवनात अंगीकारून उत्तम आयुष्यात जगावे असे प्रतिपादन समता इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका स्वाती कोयटे यांनी केले आहे हिंदू धर्म सण उत्सवाचे आगळेवेगळे महत्व आहे प्रत्येक सणाला एक परंपरा आणि संस्कृती लाभलेली आहे गणपती पाठोपाठ गौराईचे आगमन घरोघरी सोन पावलांनी आणि उत्साहात झाले महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या रीतिरिवाजाप्रमाणे गौराईचे मोठ्या उत्साहात स्वागत केले जाते गौरी गणपतीचा हा सण महाराष्ट्रात मोठ्या भक्तीभावात आणि उत्साहात साजरा केला जातो कोपरगाव शहरात समता परिवाराचे काकासाहेब यांच्या निवासस्थानी गौराईचे वाजत गाजत आगमन करण्यात येऊन गौराईला सुंदर वस्त्रे नेसवून सात शृंगार करून विधिवत गौराईची स्थापना करण्यात आली त्यांना विधिवत सोळा प्रकारचे गोड पदार्थ सोळा प्रकारच्या भाज्या असा महानैवेद्य दाखविण्यात आला आहे गौराईच्या आगमनानिमित्ताने माजी नगराध्यक्षा सुवासनीताई कोयटे स्वाती कोयटे यांच्या संकल्पनेतून प्रभू श्रीराम रामायणातील प्रसंगावर देखावा साकारण्यात आला रामायणातील सीताहरण राम सेतू अशोक वाटिका आदी प्रसंगांचा हुबेहूब असा देखावा साकारण्यात आला आहे यावेळी सीतारूपी गौराई सोबत रामललाची स्थापना करण्यात येऊन श्रीराम व सीतामातेची पूजा करण्यात आली आहे या सुंदर देखावीची सर्वत्र चर्चा होत आहे यावेळी कोयटे निवासस्थानाला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती प्रवेशद्वारासमोरील आकर्षक कमान भव्य दोन गजराजांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते प्रवेशद्वारासमोरच रामनामाचा उल्लेख असलेली पाषणरूपी राम सेतूचा देखावा त्यानंतर दरवाजासमोर काढलेले सीतामाता व प्रभू श्रीराम यांची सुंदर अशी प्रतिकृती असलेली रांगोळी घरात प्रवेश केल्यानंतर रामायणातील साकारण्यात आलेले सीताहरण प्रसंगातील रावणाला भिक्षा देताना सीतामाता रामसेतू बनविताना हनुमान व वानरसेना यांचे टीमवर्क महादेवाची पूजा करताना प्रभू श्रीराम अशोक वाटिकामधील सेता व वा हनुमान यांची भेट हनुमानाची भक्ती आदी प्रसंग होबीहूब दाखविण्यात आल्याने डोळ्यासमोर संपूर्ण रामायण उभे राहते अगदी जवळच सुंदर सुंदरवस्त्रे सात श्रुंगार मधील माता सीतारूपी गौराई महालक्ष्मीचे रूप मनाला प्रसन्न करत होते तसेच रामलालाचे देखणे रूपही यावेळी पावायस मिळाले आहे आकर्षक सजावट विद्युत रोषणाई भक्तीगीत यामुळे संपूर्ण वातावरण असे झाले होते यावेळी कोपरगाव तालुक्याच्या माजी आमदार स्नेलता कोल्हे यांच्यासह शहरातील विविध मान्यवर महिला भगिनींनी गौरी गणपतीचे मनोभावे पूजन केले व रामायणातील देखाव्यासह कोयटे परिवाराचे कौतुक केले आहे यावेळी आलेल्या महिला भगिनींना हळदी कुंकू लावून प्रसाद देण्यात आला या प्रसंगी काकासाहेब कोयटे संदीप कोयटे सुहासिदाय कोयटे स्वाती कोयटे शहरातील मान्यवर महिला भगिनी समता परिवाराचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते कोयटे कुटुंबीय आमचं बहात्तर वर्षापासून चालत आलेली परंपरा म्हणजेच ज्येष्ठ गौरी पूजन याचं आयोजन आज इथे आम्ही केलेलं आहे आमच्या माझ्या आजी सासूपासून ही परंपरा इथे चालू आहे आणि दरवेळेला आम्ही एक वेगवेगळी थीम घेन घेऊन येण्याचा प्रयत्न करतो आणि त्या थीमनुसार आम्ही काहीतरी सामाजिक संदेशसुद्धा देण्याचा सा प्रयत्न करत असतो आणि त्याला अध्यात्माची जोड ही असतेच कारण की ज्येष्ठ गौरी पूजन आहे म्हणजेच कुठेतरी मायथोलॉजिकल थीम असली पाहिजे हा आमचा अट्ट जास्त असतो यावर्षी आम्ही श्रीराम आणि रामायण ही थीम घेऊन आलेलो आहे आणि त्याच्या थ्रू आम्ही असं सांगण्याचा सा प्रयत्न करत आहोत की राम म्हणजे काय तर राम म्हणजे एक असा व्यक्ती नव्हे तर व्यक्ती ज्यांनी असे असे कर्म केले ज्यांच्या स्वभावामुळे ज्यांच्या गुणांमुळे ते एका व्यक्तीचे त्यांचं देवात रूपांतर झालं आणि जर रामाचे एक टक्का जरी गुण आपण घेतले तर नक्कीच आपली प्रगती होण्यापासून थांबणार नाही हेच आम्ही या थीमच्याद्वारे सांगण्याचा सा तिथे प्रयत्न केला आहे ज्यामध्ये आम्ही सीता हरण त्याचबरोबर राम सेतू आणि अशोक वाटिका असे थीम दाखवण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यामागचं कारण असं आहे की रावणामध्ये रामापेक्षा ही जास्त शक्ती आणि भक्ती होती परंतु अहंकार आणि परस्त्रीवरती त्यांनी केलेल्या अत्याचार ह्यामुळे त्यांच्या शक्तीचा नाश झाला त्याचबरोबर आम्ही राम सेतूचा थीम दाखवला आहे आणि त्यांचं त्याच्यावरून आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की जर टीमवर्क आणि मनात पॉझिटिव्ह भावना असतील तर तुम्ही सेतू तुम्ही सागरावर सुद्धा सेतू बांधू शकता आणि त्यानंतरचा आमचा सीन आहे अशोक वाटिका अशोक वाटिकामध्ये आम्ही हनुमानची भक्ती ही किती आ, किती अटूट होती हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्या रामासाठी त्यांनी समुद्र पार केला व सीतामाताला ते तिथे भेटायला गेले आणि भक्तीचं एक खूप उत्तम उदाहरण त्यांनी त्यानुसार दिलं आहे तर यापासून आमच्या मुलांनासुद्धा शिकवण मिळावी नवीन पिढीनीसुद्धा राम काय आहे हे फक्त सगळेजणं म्हणताय म्हणूनच नाही तर खरंच रामायण जाणून घ्यावं असा एक प्रयत्न आम्ही इथे केला आहे आणि शेवट आम्ही आमच्या गौरींना सीतेचं रूप दिलं आहे आणि रामलल्लाचंसुद्धा आम्ही इथे इथे आज आम्ही स्थापना केलेली आहे तसा हा छोटासा प्रयत्न आणि पुढच्या वर्षीसुद्धा नक्कीच एक नवीन थीम घेऊन आम्ही येणार इथेसुद्धा आमच्या ह्या थीममध्ये टीमवर्क खूप महत्त्वाचं आहे आमचे फॅ समता फॅमिलीचे सदस्य विजय घाडगे आणि त्यांची टीम तसेच इतर सगळे व्यक्ती एकजुटीने महालक्ष्मीच्या आगमनासाठी तयारी करत असतात मनोभावाने ते आपला जीव ओतून इथे रात्रंदिवस हा देखावा सादर करण्यासाठी झटत ता असतात आणि त्याचा परिणामच आज इथे तुम्हाला सगळ्यांना दिसतो आहे आई गौरीचा आशीर्वाद असाच आपल्या सगळ्यांवरती सतत राहो कोपरगावच्या प्रगतीसाठी सुद्धा आपल्याला गरज आहे की ज्येष्ठ गौरीने आपल्याला आशीर्वाद द्यावे त्यांच्या चरणी मी हीच प्रार्थना करते की कोपरगावची प्रगती अशीच होत राहू आणि लवकर लवकर जास्त होत राहू धन्यवाद